सगळ्या पोरांना विचारलं ते.
हाय हॅलो, कसे सगळे? मी ज्योती, तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आपल्या चॅनलमध्ये. तर माझं आवरले आणि आता आम्हाला जायचं आहे वास्तुशांतीला. तर गावाकडे आहे, तर खूप छान असं घर तयार झाले आपलं बंगला. तर माझं सख्खी आत्याच आहे, तर त्यांचंच घराचं आहे. तर आज पूजा आहे, वास्तुशांती आहे. तर आम्ही आवरले आमचं आणि आता निघायचं आहे. तर मम्मी त्या पण आल्या होत्या, काकी मम्मी, तर त्या आता पुढे गेल्यात. तर आता आम्ही आमचं पण रेडी झालोय, तर आम्ही निघलोय. तर कसं काय घर, कसं काय, मी थोडासा छोटासा होम टूर देणार आहे तुम्हाला, कसं काय घर तयार आहे, रेडी झाले. तर असंच व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आम्ही झालो तर आता रेडी. तर हजबंडचं पण होतंय, तिकडं चाललंय त्यांचं नवीन ड्रेस घालायचा, नवीन ड्रेस आणलाय ना. <laughs> तर असंच व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला घर कसं काय बघायला भेटणार आहे. खूप छान असं बंगलाच आहे गावाकडे बांधलेला. तर सगळे पाहुणे रावळे येतील, तर तुम्हाला असंच व्हिडिओमध्ये सगळं बघायला भेटेल कसं काय होणार आहे पूजा. सो चला असंच कंटिन्यू करा. काय झालं, आवरलं का नाही?
हो.
ही बघा ही पोरगी येडी झाली पोरगी. चला लवकर, मम्मी त्या गेल्यात पुढं.
तुमचं नुसतं बसलं नाही मग आता काय करणार?
आमचं तर आवरून बसलोत ना, आवरते का? तर आम्ही तर आवरून बसलोय.
मला 5 मिनिटात.
तर पूजा आहे म्हणून म्हणलं.
हा, तिकडे इकडे केलं बघ असं झालं माझं काम.
तर वास्तुशांती पूजा आहे म्हणून म्हटलं व्हाईटच साडी घाला. तर मी व्हाईटच साडी घातली, म्हणजे पूजाला व्हाईटच साडी असती आणि चांगली पण वाटती. सो चला मग. तर बघा हे आहे माझ्या आत्याचं घर आहे. फर्स्ट लुक दाखवले तुम्हाला, आतमध्ये पण दाखवते.
तब्येतीची काळजी घे भाऊ. हो हो, ये जाऊ दे आता, जाऊ दे.
आमचं जुनं ते सोनं. ह्यांचं झालं म्हणजे कुणापासून झालं? होय.
हो दाजी, भाऊ.
मोबाईल भेटते का?
चांगली तसली आणायची ना ही.
तुम्ही आहे का? भेटती म्हण.
नाही, खरंच ना, भेटते तसली ती.
अशी.
एकदम ह्याच्यासारखी ती.
होय.
हो.
नाही, पण तोपर्यंत.
मोठे म्हणा जरा.
ठीक आहे इकडं.
आज इकडंच आहे, बाकी इकडं नाही.
नाही, ते त्यांनी सोडून दिलंय. ते ताडे म्हणते ते.
कोण?
बाया बी आमचा.
काय सोडून देईन? तुम्ही सोडा ना, पण दारू सोडा ना.
नाही, दारू सोडत नाही ना आता.
कसं काय सोडत नाही?
नाही सोडत.
हा, आता सोडले होते मागं.
ते धास लागले ते जाम.
त्याला हो गेला तो.
त्याला जास्त ओढ होत झाला.
हो. हा.
ए, सचिन, हा, या इथं बस. फॅमिली.
हा हा.
युट्यूबवर, हो.
दादा, आज खूप नटला तू.
आ.
ती म्हणते, लय नटला.
अजून नटायचंय आहे.
बर्थडे माझा.
Happy birthday.
Thank you.
Suresh तात्या.
हा.
हे माचीस कुठे?
माचीस बघ.
आतमध्ये ते हे आहे ना, बहुतेक बांबू मला तर कळायचं त्यांना खोल बाबा. नाही ना, आपला तसं हिंदू धर्माचं आहे. पिंपळा ते खाण्याचे पानं लावतात ते नारळाच्या खाली, आपल्या पिंपळाचं पानं. आता घरातले सगळेजण पुष्प ते अर्पण करा म्हणजे.
चिकू चिकू.
अरे, चिकू पकडा.
नाही. इकडं मम्मी.
अभिवादन करतो व माझे सर्व धर्मगुरू, मला धम्माचे ज्ञान देणारे सर्व धर्मगुरू व माझे गुरु धम्मशीलजी थेरो यांना माझे त्रिवार अभिवादन. व जेवढे आपल्यासाठी क्रांतिपुरुष म्हणजे संसाराचा त्याग करून किंवा हाल अपेष्टा सोसून जे क्रांतिपुरुषांनी किंवा कालच सावित्रीमाईची जयंती झाली, ज्यांनी की स्त्रियांना शिक्षण देण्यासाठी म्हणजे स्वतःचं पूर्ण आयुष्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी आयुष्य वेचलं, त्यांच्यासाठी पण मी माझ्या सद्भावना म्हणजे त्रिवार वंदन करतो त्यांच्या पण कार्यास्मृती. व आज जे गृहप्रवेश आहे तर इथं जमलेल्या सर्व उपासक उपासिकांना गृहप्रवेशामुळे आलेल्या सर्वांच्या कल्याणाची मांगल्याची कामना करतो. तर असं म्हणतात की घर असावं घरासारखं, नकोच नुसत्या भिंती, त्यात असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसत्या माती. हे जे कुठल्या कवीने म्हणले ते बरोबरच आहे. जर घरात राहणाऱ्या माणसांमध्ये एकमेकात जर जीव म्हणजे जिव्हाळा नसेल, आपुलकी नसेल, प्रेम वात्सल्य नसेल, तर ते घर महल जरी असलं तरी पण त्यात म्हणजे सुख नसतं माणसाला. आणि असं म्हणतात की सुख म्हणजे खरंच सुख, दुःख काय सुख काय पाहण्यासाठी तथागत सुद्धा 2500 वर्षापूर्वी आपलं एवढं राजमहल सोडून गेलते. असं म्हणतात की त्या काळात त्यांना 3 असे महल बांधले होते. ज्यावेळेस असित ऋषींनी त्यांचे 80 लक्षण 32 शुभचिन्ह पाहून पुतण्या नरदत्ता समोर रडत होते की हा जवा बालक बुद्ध म्हणून नाही भावनिक झाले आहे त्यांना, तर म्हणजे जुनं आठवलं त्यांना, त्यांचे जुने दिवस ते त्यांचे आशीर्वाद आहे.
आज दिनांक 4 एप्रिल 2026
एप्रिल नाही, जानेवारी.
4 26 आज घराची वास्तुशांती आज आमची आहे.
तुम्ही घर
आज
बोलून द्या त्यांना, शांत व्हा. बोला भैया.
भगवान गौतम बुद्ध व बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्रिवार नमस्कार करून मी माझे दोन शब्द सुरुवात करतो.
नमस्कार नसतं, अभिवादन असतं.
अभिवादन करून माझे सुरुवात करतो बोलण्याला.
हा बोला बोला.
आज दिनांक 4 जानेवारी 2026 या ठिकाणी आज आमच्या घराची वास्तुशांती आहे. याच्या आधी पण खालचं जे घर होतं त्याची 28 मार्च 2021 साली वास्तुशांती झालीच होती. पण आज हे वडिलांची पण आईची पण इच्छा होती की वरलं बांधल्यावर सुद्धा यांची वास्तुशांती व्हावं. त्यांच्या काळात
रडू नका, तुमच्यामुळे आई रडायला. मान्य आहे की तुमचे मागचे कष्ट आहेत, पण आपल्यापेक्षा कष्ट ज्या ह्यांचे, ह्यांच्या पत्नीने तुम्हाला माहिती आहे, रमाई जैन गौऱ्या विकून आंबेडकरांना बाहेरच्या देशासाठी पाठवले ते काही पैसे तर. आणि एका स्त्रीमध्ये रमाई आहे, जे की आपल्या आपल्या पतीमध्ये दुसरा आंबेडकर बघतो, पण आंबेडकरांची सर कोणी बोधिसत्व उगवतात मला त्याला बोधिसत्व. बोला बोला, भावनिक होऊ नका, नंतर वाटलं तर.
भातामध्ये लावलं.
त्यांच्या काळात त्यांनी राहायला बरं होतं काय.
आई रडू नका, तुमचं ते सगळं आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद म्हणा, महापुरुषांचे आशीर्वाद, त्यांच्या पुण्यानं कष्ट केलेलं आणि प्रामाणिकपणे कष्ट केलेलं कुठंच वाया जात नाही. त्याच ते तुम्हाला भेटायला फळ.
आई वडील भावनिक होणार थोडं.
हो नका भावनिक बोला, हो तर तुमच्या भावना मोकळ्या होऊन द्या मला.
हा. हा. नाही, लहानपणापासून त्यांनी सांगितलं की आम्ही असं राहिलो, तसं राहिलो.
हम्म.
हा?
हो का? पाया पड ना, चल ना.
ते बाहेर घेतलं होतं ते दिदीचं.
हम्म.
मी
हो ना.
हा.
काय घेतलं शे?
मारेन तुम्हाला.
हा का?
ते दिदी
हो. हो हो, सबस्क्राईब. हा. हम्म.
हा? तो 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 उभा राहायला बोल समोर बोल. हा, खतरनाक.
लावता नाही, लावता पाहिजे, लावता पाहिजे ना, लावून देऊ.
छान आहे.
लावून टाकायचं लगेच.
हा, जेवण हे केलं का?
हो, आताच.
हा का? जेवणाला खूप गर्दी. हो, आता चाललात काय? हो, या मग. हो हो, वाडा ना. असं असतंय का?
दोन देऊ का लाडू?
तर आमचं जेवण हे झाले, तर जेवण खूप छान होतं. आणि चला तर मी माझ्या आत्याच्या घराचा तुम्हाला छोटासा होम टूर देते, म्हणजे कसं बांधले आतमध्ये. तर हे फर्स्ट फ्लोअरचं आहे. तर आपण फर्स्ट फ्लोअरमध्ये जाताच एक मोठा हॉल आहे. तर तुम्ही बघू शकता हॉलमध्ये पण माझ्या आत्या आहेत, त्या चहादारी करतायत पाहुण्यांची, तर ते आलेत. इकडं पण किचन आहे खूप मोठं आणि इकडे बेडरूम आहे. तर बेडरूम पण खूप मोठी आहे आणि तिकडे टॉयलेट बाथरूम आहे आणि हे हॉल आहे. तर हॉल ना खालच्या फ्लोअरचा खूप मोठा आहे आणि वरती पण हॉल आहे. तर मी तुम्हाला आता वरती दाखवते. तर हे पाहू शकता असं डेकोरेशन, म्हणजे थोडीशी रांगोळी काढली, छान अशी रांगोळी काढली. तर आणि इकडे पण फुग्यांचं डेकोरेशन करत होते आमचे छोटे जिजू. तर माझ्या आत्याच्याच मुलाला पल्लवी दिली, तर पल्लवीचे मिस्टर आहेत ते, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितले असेल. तर हे बघा, हे हॉल आहे सेकंड फ्लोअरचा. तर खूप मोठा हॉल आहे आणि ह्यांचं चाललं होतं फोटोशूट. आणि ह्या हॉलची POP पण खूप छान केली. आणि इकडच्या रूममध्ये ही बेडरूम आहे छोटी, तर ह्या बेडरूमला पण POP केली खूप छान. तर बेडरूम आणि ही इकडं सेकंड बेडरूम आहे, तर ही मोठी आहे. तर दोघाला दोन बेडरूम आहेत. तर दोन्ही पण बेडरूम खूप मोठे आहेत. तर ही बेडरूम बघा, तर मोठी आहे आणि ह्या बेडरूमला अशी गॅलरी पण आली आहे ग्लासची, म्हणजे आपण खुर्ची हे टाकून बसू शकतो. मस्त असा गावचा छान असा व्ह्यू पण दिसतोय आणि छान अशी गॅलरी पण आहे. तर ही बेडरूम अशी आहे आणि त्याच्यासोबतच दोन्ही बेडरूमच्या मध्ये टॉयलेट बाथरूम आहे. तर तुम्ही बघू शकता हे असं टॉयलेट बाथरूम केलंय. आणि ही वाली बेडरूम पण खूप मोठी आहे आणि POP पण डिझाईन खूप छान आहे, मला खूप आवडली POP design. तर अशी वाली फरशी पण खूप छान वाटायली आणि ह्या बेडरूमची पण POPची डिझाईन अशी वाली. तर तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. तर खूप छान आहे, दोघाला दोन बेडरूम अशा मोठा आणि हा मोठा एक हॉल आहे. तर ह्या हॉलची पण अशी POPची डिझाईन अशी काही दिसते. तर आणि तिकडं गौतम बुद्धांचं खूप छान असं डेकोरेशनचं चित्र काढले. तर आणि इकडं आपली स्वप्नाच्या खाली बघत ती, तर खाली मंडप अशी जेवणाची खूप छान अशी सोय केली. तर अजून पण पाहुणे हे जेवतच होते, तर अजून येत होते पाहुणे हे. तर खूप मोठं असं फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर असं बंगला आहे आणि असं वरी जायला पण असं टॅरिस आहे, मस्त असं केलंय. तर वरी पण खूप मोठं टॅरिस आहे आणि असं खाली डेकोरेशन आपलं छान केलं सिम्पलच.
तर आम्ही इथं वरी आलोय, तर इथं वरती सेकंड फ्लोअर आहे. तर इथं आता माझी पूजा झाली. तर बघा असं डेकोरेशन केलंय तर ही मूर्ती मला खूप आवडली, हे डेकोरेशन मूर्तीचं. आणि हा सगळा हॉल आहे. हॉल दाखवा सगळा. तर असं आहे, खूप छान आहे घर. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला घर कसं वाटलं. तर मी दाखवले. तर बघा डेकोरेशन, गौतम बुद्धाची मूर्ती खूप छान आहे. तर ह्या बघा. <laughs> होय, फॅन्स का सबस्क्रायबर आहे? फॅन. फॅन. <laughs> तर तिथं वरती फॅन आहे. <laughs> तर हे असं डेकोरेशन केलंय. हो, फॅन बी वरी आहे, फॅन्स बी आहेत. <laughs> तर खाली जेवण करते. आमचं जेवण झालंय. होय, जेवण केलं का तुम्ही?
आम्ही केलं जेवण.
होय ज्ञानू. <laughs> हा का? तर चला, आता आम्हाला पण थोड्या वेळाने आता घरी जायचंय. अरे झोप ना जा. तिथं काय बघते?
बघा ती खाली.
वरून घेऊ ना आपण.
होय सुनबाई, झालं का जेवण? कसा लुक झालाय. त्यांचं पण युट्यूब चॅनल आहे, त्यांचे पण ब्लॉग असते छान छान, त्यांचे पण बघत जा. स्नेहल कोरडे, त्यांनी पण आता ब्लॉगिंग स्टार्ट केली.
पण मला काही एवढी जमत नाही.
हा का? हा. हो, ये. हा. हा का?
काय? नको, ते जामून चार गोड.
हा. हो.
आली मावशी?
Bye bye.
तर चला म्हणलं जाता जाता मोत्याची पण भेट घ्यावा आणि तुम्हाला बंगला कसा वाटला ते पण नक्की सांगा. आणि कार्यक्रम पण खूप छान झाला आणि त्यांचं, माझ्या आत्याचं खूप मोठं स्वप्न पूर्ण झालं घराचं, तर खूप हॅपी होते सर्वजण. आणि चला असंच भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला व्हिडिओ आणि घर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. सो चलो भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.